देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिपाठात हरीच्या नामस्मरणाला खूप महत्व आहे. हरीचे नाम म्हणजेच देवाचे द्वार असे समजले जाते. नामस्मरणाला आणि पुण्याला मर्यादा नसते. आणि हो, आजच्या या कीर्तनातून आपणही नामस्मरणाला सुरुवात करूयात.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम.
हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी तो हा विठ्ठल
आ रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा.
आला आ तो हा
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा माधव. ए बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा माधव बरवा.
हो मामा
सर्व
खाते आगर बाप रखुमा देवी
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर.
मामा आला हो
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर. सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, हा विठ्ठल बरवा, आ तो हा. ए सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, आ तुहा माधव बरवा.
हा जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम
जय जय राम कृष्ण
हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम.
जय. दिन आणि दुर्बळासी,
दीन आणि दुर्बळा,
दिन आणि दुर्बळासी,
दीन आणि दुर्बळा,
सुख रासी हरी कथा, सुख रासी हरी कथा,
सुख रासी हरी कथा, सुख रासी हरी कथा, सुख रासी हरी कथा, सुख रासी हरी कथा.
तारू भव सागरीचे,
दारू भव सागरी,
तारू भव सागरीचे,
दारू भव सागरी,
उच नीच अधिकारी, उच नीच अधिकारी,
उंच नीच अधिकारी, उंच नीच अधिकारी, उंच नीच अधिकारी, उंच नीच अधिकारी.
चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारा,
चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारा.
केले देवे गोकुळी, केले
केले
देवे गोकुळी,
केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
तारू भव सागरीचे,
तारू भव सागरीचे,
तारू भव सागरीचे,
तारू भव सागरीचे,
उच नीच अधिकारी, अधिकारी,
उच्च नीच उच्च नीच अधिकारी, अधिकारी, उच्च नीच अधिकारी, उच्च नीच अधिकारी.
उच नीच तुका म्हणे आवडी धरी, तुका म्हणे आवडी धरी,
तुका म्हणे आवडी धरी, तुका म्हणे आवडी धरी, कृपा करी म्हणवोनी, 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 कृपा करी म्हणवोनी. तारू भव सागरीचे, सागरीचे,
तारू भव तारू
तारू भव सागरीचे, उच्च नीच अधिकारी,
उच नीच उच नीच
अधिकारी, अधिकारी, उच्च नीच अधिकारी.
विठोबा रखुमाई.
जय गोपाळ कुमार
हो.
दिन आणि दुर्बळासी, दिन आणि दुर्बळासी,
दिन आणि
आणि दुर्बळासी,
मोठा आवाज.
दुर्बळासे, दिन आणि दुर्बळासे,
वरती वरती.
सुख रासे हरी कथा, सुख रासी हरी कथा, तारु भव सागरीचे, तारु भव सागरीचे, रासी
आ सुखरासी हरी कथा, सुखरासी हरी कथा, तारु भव सागरीचे, तारु भव सागरीचे.
सागरीचे, उंच नीच अधिकारी, आ आ उच्च नीच अधिकारी, आ उंच नीच अधिकारी, उंच नीच अधिकारी, तारु भव सागरीचे, तारु भव सागरीचे.
आ उंच नीच अधिकारी,
वा
उंच नीच अधिकारी, आ
वा वा.
उंच नीच अधिकारी, अधिकारी, उंच नीच अधिकारी, उंच नीच अधिकारी,
अधिकारी
उंच अधिकारी
तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पुंडलिक भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. महामुनी अगस्ती महाराज की जय. सुभाष महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भारत माता की. दीन आणि दुर्बळासी, दीन आणि दुर्बळासी सुकरासी हरिकथा, तारू भवसागरीचे ऊच नीच अधिकारी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, तारू भवसागरीचे ऊच नीच अधिकारी. तुका म्हणे आवडी धरी, तुका म्हणे आवडी धरी, कृपा करी म्हणवणी, तारू भवसागरीचे ऊच नीच अधिकारी. पांडुरंगा करू प्रथम नमन.
प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
हा!
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताची.
प्रथम नमन दुसरे चरण दुसरे
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
ए त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
हो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु तुका, बाबाजी
दास सद्गुरु दास तुका.
ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास
दास तुका, बाबाजी
सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका.